आणि मग एका बाजूला शिकू द्यायचं नाही, अशैक्षणिक कामं शिक्षकांच्या मागे लावायची आणि दुसऱ्या बाजूला मात्र असरसारखे अहवाल येणार आणि शिक्षक शिकवत नाही म्हणून गुणवत्ता नाही अशा प्रकारच्या हाकाटी ह्या अहवाल पेटणार आणि त्याची मात्र माध्यमं चर्चा घडवतात, परंतु शिक्षकांना शिकवू दिलं जात नाही म्हणून शिक्षकांना आम्हाला शिकवू द्या अशा प्रकारची एखादी चळवळ करत काही लक्ष शिक्षकांना रस्त्यावर उतरायला लागतं, त्याची मात्र हां आम्हाला शिकवू द्या, हे हे अस्वस्थ मन विदीर्ण करणारी गोष्ट आहे.
हं, हं. अच्छा, आम्हाला शिकवू द्या. नमस्कार, Media Bharat Newsमध्ये आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. मी आता आहे ठाण्यातल्या नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये, जिथे we need you सोसायटीच्या व्रती पुरस्कारांचं आज वितरण झालं आणि त्याच्यामध्ये एक पुरस्काराचे मानकरी होते भाऊसाहेब चासकर, ज्यांचं शिक्षण क्षेत्रामध्ये एक मोठं काम आहे. अ, शिकवण्याचं तर आहेच, अध्यापनाचं काम तर त्यांनी केलेलंच आहे, परंतु त्याच्याबरोबर शिक्षण क्षेत्रातले अनेक प्रश्न गेले ते अनेक वर्ष ते उचलतायत, उठवतायत, सरकार दरबारी मांडतायत. त्यांच्याशी आपण आता बोलणार आहोत. भाऊजी, तुमचं खूप स्वागत अ, Media Bharat Newsमध्ये. ज्या वेळेला तुम्ही सत्काराला उत्तर दिलं आज पुरस्काराच्या वेळेला, तर त्यावेळेला तुम्ही एक मुद्दा मांडलात की शिक्षकांना शिकवूच दिलं जात नाहीये, असा एक मुद्दा तुमच्या भाषणातून प्रकर्षाने आला.
हो. हो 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 हो
हे शिकवू देणं न देणारे जे लोक आहेत, एकतर ती सरकारी व्यवस्था आहे, परंतु आपण असंही म्हणू शकतो की एकूणच इथली जी समाज व्यवस्था आहे ती सुद्धा त्याला तेवढी जबाबदार आहे.
हो
आणि येणाऱ्या काळामध्ये, वर्तमानामध्ये आपण बघतोय की ही समाज व्यवस्था दिवसेंदिवस प्रबळ होत चाललेली आहे, तिच्या हातामध्ये सगळी सूत्र येत चाललेली आहेत. हे आव्हान येणाऱ्या काळामध्ये आपण कसं पेलणार?
खरं म्हणजे हे खूपच मोठं आव्हान आहे. शिक्षकांना शिकवू दिलं जात नाही असं मी भाषणामध्ये जे म्हणालो त्याच्यामागे कारण असं आहे की आज सरकारी शाळा असतील, अनुदानित शाळा असतील, या शाळांमध्ये वेगवेगळ्या उपक्रमांचा भडीमार सुरू आहे.
हं.
ही एक गोष्ट. दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे शिक्षकांना अशैक्षणिक कामं लावलेली आहेत, अनंत प्रकारची अशैक्षणिक कामं लावलेली आहेत.
हं. हं.
आणि अत्यंत खेदानं हे नमूद करायला हवं की शाळांमध्ये मुलांचं शिक्षण हा प्राधान्यक्रम राहिलेला नाही आहे. तो प्राधान्यक्रम जो आहे, तो सेंटर जो आहे तो सरकलेला आहे कुठे?
अच्छा.
ऑनलाईन कामं करा, ऑफलाईन कामं करा, अशैक्षणिक वेगवेगळ्या प्रकारची जी कामं आहे, सरकारी योजनांचा प्रचार प्रसार करा. ह्या उपक्रमांच्यामुळे जे शिक्षण हक्क कायद्यानं अकॅडमिक कॅलेंडर दिलेलं आहे ते बाधित होतं आहे.
हं. हं.
आणि शिकण्या शिकवण्याला प्राधान्य न देता माहितीचे अहवाल द्या, वेगवेगळ्या पोर्टलवर जाऊन माहिती भरत राहा आणि शिक्षण प्रशासन जे आहे ते खालच्या लोकांकडून आढावा घ्या आणि वरच्या लोकांना आढावा द्या.
हं. हं, हं.
याच्यामध्ये प्रशासकीय यंत्रणा सुद्धा अडकलेली आहे.
हं, हं.
माहितीच्या महापुरामध्ये शिक्षण वाहून गेल्याची विदीर्ण मन विदीर्ण करणारी माझी भावना आहे आणि हे वाढत चाललेलं आहे.
हं.
हे वाढत का चाललेलं आहे? वेगवेगळ्या प्रकारच्या माहितीची भूक प्रशासनाची प्रचंड वाढलेली आहे.
हं.
मग ती सरकारची वाढलेली आहे, ती प्रशासनाची वाढलेली आहे, ती आंतरराष्ट्रीय पातळीवरचे वेगवेगळे दबाव आहेत, भांडवलदारांचे म्हणून काही दबाव आहेत. त्याच्यामध्ये लोककल्याणकारी राज्यामध्ये शिक्षण ही गोष्ट इतकी महत्त्वाची आहे, ज्याला बाबासाहेब वाघिणीचे दूध म्हणतात, शिका संघटित व्हा, चळवळ करा असं बाबासाहेब का सांगतात आहे शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी.
बरोबर आहे.
महात्मा फुलेंनी विद्येविना काय गेलं हे सगळं आपल्याला सांगितलं. सव्वाशे वर्षांपूर्वी शिक्षण हक्क मागितला महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी, फातिमा शेख, कर्मवीर भाऊराव पाटील, बाबासाहेब आंबेडकर, खूप नावं घेता येतील.
बरोबर.
ह्या आपल्या ज्या पूर्वासुरींनी आपल्याला ह्या शिक्षणाचा हक्क मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. पुढे दोन हजार नऊ साली शिक्षणा शिक्षण म्हणजे आधी घटनेत त्या पंचेचाळीसाव्या याच्या हां त्याच्यामध्ये नमूद केलं होतं, परंतु दोन हजार नऊला शिक्षणाचा हक्क मिळाला.
एकवीसमध्ये. बरोबर.
परंतु शिक्षणाचा हक्क मिळाल्यानंतर शिक्षण म्हणजे इतकं इतकं हे असेल, सक्तीच्या मोफत शिक्षणाचा कायदा आला.
हं.
सक्ती शासनावर आहे, मोफत बालकांसाठी पालकांसाठी आहे.
बरोबर.
परंतु आज ह्या कायद्यालाच नख लावलेलं जात लावलं जात आहे, ही खंत आहे.
मला काही स्पष्ट प्रश्न विचारायचा आहे. सरकार मनुष्यबळ म्हणून शिक्षकांचा वापर करतंय की एक समाज व्यवस्था आहे जी इथल्या समाजाला शिकूच देत नाहीये? नेमकं कोण काम कार्य काम करतंय याच्यात याच्या पाठीमागे?
नाही, असं आहे की मी मी याच्याविषयी सातत्यानं माझं म्हणणं, माझं बघणं, माझं मत, माझा अनुभव याच्याशी जोडून घेऊन मी काही सांगू बघतोय. त्याच्यामधली महत्त्वाची गोष्ट हीच आहे की वेगवेगळ्या प्रकारचे जी आर येतात, वेगवेगळ्या प्रकारचे सर्क्युलर निघतात आणि जेव्हा शिक्षक वर्गात काही शिकवू बघतायत, वर्गात काम करू बघतायत, त्यांना ते काम करू दिलं जात नाही. या अदृश्य भिंती सरकारची धोरणं मुलं आणि शिक्षकांच्या मध्ये उभी करतात आहे.
हं. हं. पण हे हेतुता केलं जातंय.
आता हे
एक वर्ग जो स्वातंत्र्यानंतर संविधानातल्या अधिकारांच्या आधाराने शिकू बघतोय, त्याला पुन्हा एकदा शिक्षणापासून वंचित करायचं, त्याला शिकूच द्यायचं नाही, असं काही आहे का?
हो हे जाणीवपूर्वक हे जाणीवपूर्वक रचलेलं षडयंत्र कटकारस्थान आहे का याच्याविषयी मला काही म्हणायचं नाही, त्याच्याविषयी माझ्या मनामध्ये अजून स्पष्टता नाही.
ठोस नाही.
मात्र याचं आउटकम मात्र विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नाही आहे, गुणवत्तापूर्ण हे आहे. आणि मग एका बाजूला शिकू द्यायचं नाही, अशैक्षणिक कामं शिक्षकांच्या मागे लावायची आणि दुसऱ्या बाजूला मात्र असरसारखे अहवाल येणार आणि शिक्षक शिकवत नाही म्हणून गुणवत्ता नाही अशा प्रकारच्या हाकाटी ह्या अहवाल पेटणार आणि त्याची मात्र माध्यमं चर्चा घडवतात, परंतु शिक्षकांना शिकवू दिलं जात नाही म्हणून शिक्षकांना आम्हाला शिकवू द्या अशा प्रकारची एखादी चळवळ करत काही लक्ष शिक्षकांना रस्त्यावर उतरायला लागतं, त्याची मात्र हां आम्हाला शिकवू द्या, हे हे अस्वस्थ मन विदीर्ण करणारी गोष्ट आहे, हे उदास करणारी गोष्ट आहे की शिक्षकांना कामातला आनंद घेऊ दिला जात नाही, शिक्षकांना शिकवण्याचे सोडून बाकीची कामं मागे लावली जातात.
हं, हं. अच्छा, आम्हाला शिकवू द्या.
म्हणून माझं असं मात्र हे ठाम मत आहे की शिक्षण हक्क कायद्यानं जे संविधानिक अधिकार दिलेला आहे विद्यार्थ्यांना. दलित, वंचित, आदिवासी, शोषित, नाकारलेल्या घरातल्या पहिल्या पिढीतली मुलं आज शिकतात आहे, अशा मुलांना जो शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार बाधित होतोय. त्यामुळं त्याच्या विरोधात आता केवळ
ज्याचे जे पुढचे जे पीडित असणार आहे तो हा वर्ग असणार आहे या सगळ्या धोरणांचा.
हो हा हा म्हणजे अमर्त्य सेन आर्ग्युमेंटिव्ह इंडियनमध्ये, अमर्त्य सेन आपल्याला माहिती आहे की मोठे अर्थतज्ञ आहे, आर्ग्युमेंटिव्ह इंडियनमध्ये त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की जेव्हा लोककल्याणाच्या योजना गुंडाळल्या जातात तेव्हा लहान मुलं आणि महिला सफर होतात. तर आपली लहान मुलं सफर होतात आहे.
हम्म, हम्म, हम्म.
वाईट गोष्ट ही आहे त्यातली की पुढची पिढी सफर होणार आहे आणि ज्यांना शिक्षण आपण नाकारणार त्याचे अत्यंत गंभीर परिणाम एकूण समाजव्यवस्थेवर नवे प्रश्न निर्माण करणारे असणार.
पुढची पिढी सफर होते. एन ई पीचा काय परिणाम असेल ह्या सगळ्यामध्ये?
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलेलं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामुळे खूप वेगवेगळ्या गोष्टींची मांडणी केली जाते. पूर्वप्राथमिक शिक्षणाच्या बाबतीत अनेक चांगल्या गोष्टी याच्यामध्ये असल्या तरीसुद्धा
प्रस्तुतता त्याची
अजून त्याचे इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं नाही.
सुरू झाली नाही.
इम्प्लिमेंटेशन जेव्हा सुरू होईल तेव्हा त्याचे काही परिणाम समोर येतील. परंतु इंडियन नॉ इंडियन नॉलेज सिस्टीम नावाची गोष्ट जेव्हा राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा आणि राज्याचा अभ्यासक्रम आणि पाठ्यपुस्तकांमध्ये कशा प्रकारे येते त्याच्यावर मला असं वाटतं की गोष्टी अवलंबून राहतील, पुढच्या गोष्टी राहतील.
सगळ्या गोष्टी पुढच्या गोष्टी सगळ्या अवलंबून आहेत. महाराष्ट्रातला शिक्षक अस्वस्थ आहे, त्याला शिकवायचं आहे, तो मुळात ह्या क्षेत्रामध्ये आलेला आहे मुलांना शिकवण्यासाठी. भाऊसाहेब चासकरांनी आपल्या भाषणात स्पष्टपणे सांगितलं की मी विद्यार्थ्यांना शिकवण्यामध्ये रमणारा शिक्षक आहे, शैक्षणिक सरकारच्या धोरणांनी मला कार्यकर्ता केलं. ही अवस्था, ही प्रातिनिधिक प्रतिक्रिया आहे भाऊसाहेबांची.
परंतु त्याच्यासोबत मला जोडून हे पण सांगायला पाहिजे आपल्याला, मी तुम्हाला ठामपणानं हे सांगतो की जर केवळ मी चांगला शिक्षक आहे, चांगली शिक्षिका आहे म्हणून वर्गात शिकवत बसेन हे शिक्षकाचं काम नाही. आता समाजाशी जोडून घेऊन काम करायला लागेल. सर ज्या सरकारी व्यवस्थेनं, सरकारी शिक्षण व्यवस्थेनं तुम्हाला मला या सगळ्यांना शिकवलं, ती व्यवस्था वाचवण्यासाठी, त्या शाळा जगवण्या टिकवण्यासाठी आपल्या सगळ्यांना हातात हात घालून काम करावं लागेल.
काम करावं लागणार आहे.
कैफी आझमींनी सांगितले, वक्त की पुकार है मिलके चलो.
क्या बात आहे. कैफी आझमींनी सांगितलेलं आहे की वक्त की पुकार है, मिलके चलो. भाऊसाहेबांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की येणाऱ्या काळात कदाचित लाखोंच्या संख्येने शिक्षकांना रस्त्यावरती उतरावं लागेल आणि मागणी काय असेल, आम्हाला शिकवू द्या. सरकारपर्यंत हा आवाज पोचला पाहिजे. नवीन नवीन धोरणं येतात, त्यातली काही पूरक असतात, सकारात्मक असतात, परंतु कधीकधी सरकार समाजातल्या महत्त्वाच्या घटकांना धोरणं आखताना विश्वासामध्ये घेत नाही, विचारामध्ये घेत नाही आणि त्यामुळे एक गुंतागुंत निर्माण होते आणि लो ज लोकमानसामधून, जनमानसामधून त्या विरोधामध्ये आवाज उठवायला लागतो.